नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटाण्याचे आप्पे. हिरव्या वाटाण्याचे आप्पे बनवण्यासाठी आपण दीड वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे आणि जवळपास तीन वाटी आपण पाणी टाकून घेऊ एका पातेल्यात आणि दीड वाटी जे वाटाणे आपण घेणार आहोत त्याच्यात टाकून उकळून घेऊ. व्यवस्थित असं उकळी आल्यानंतर आणि मऊ झाल्यानंतर आपल्याला वाटाणे काढून घ्यायचे. पाहू शकता इथं तीन वाटी पाणी आपण घेतलेलं आहे. एक टेबलस्पून आपण मीठ ॲड करून घेऊ आणि एक अर्धा टेबलस्पून आपण साखर ॲड करून घेऊ. साखरेमुळे होईल काय की आपले जे वाटाणे आहेत त्यांचा कलर उकळल्यानंतर चेंज होणार नाही आणि ते ग्रीन राहतील. त्याच्यासाठी आपण साखर ॲड करून घेतो. साखरेचं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चव येणार नाही आपल्या वाटाण्यामध्ये. आता जोपर्यंत आपले वाटाणे उकळत आहेत तोपर्यंत आपण एक दोन चमचे बेसन भाजून घेऊ किंवा जर तुमच्याकडे सेवभुजिया किंवा तळलेले सेव वगैरे असेल तर तुम्ही त्याचं पण मिक्सरमध्ये मिक्स करून ग्राइंड करून ते यूज करू शकता. पाहू शकता इथं वाटाणे आपले उकळून झालेले आहेत, व्यवस्थित उकळलेले आहेत. आपण एका चाळणीमध्ये हे पाणी गाळून घेऊ आणि त्याला थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता जोपर्यंत आपले वाटाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे एका कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करायचं आहे. पाहू शकता इथं दीड वाटी पाणी आपण घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ ॲड करू. थोडंसं चिली फ्लेक्स त्याच्यात टाकून घेऊ आणि पाणी थोडंसं उकळायला लागल्यानंतर, गरम हो झाल्यानंतर आपण त्याच्यात रवा ॲड करून घेणार आहोत. एक अर्धा चमचा इथं तेल आपण ॲड केलेलं आहे, कारण त्याच्यामुळे आपला रवा जो आहे तो कढईला चिटकणार नाही. आणि आपण आता रवा ॲड करून याला हलवून घेऊ व्यवस्थित आणि गरम पाण्यामध्ये जसं जसं पाणी उकळत राहील तसं तसं रवा आपला आटत जाईल आणि व्यवस्थित फुलून येईल. पाहू शकता इथं कढईमध्ये व्यवस्थित रवा फुललेला आहे आणि कढईला पण बिलकुल चिटकत नाही आहे. थोडंसं आपण तेल ॲड केल्यामुळं ना कढई व्यवस्थित रवा सोडून देते आणि व्यवस्थित तो फुलून येतो. आता रवा आपलं व्यवस्थित गरम पाण्यात आपण शिजवून घेतलेला आहे. आता रव्याला आपण झाकण लावून ठेवून देऊ आणि जोपर्यंत आपला रवा थंड होईल तोपर्यंत आपण जे वाटाणे उकडून घेतलं होतं त्याला आपण स्मॅशर किंवा आपल्या ग्लास किंवा वाटीच्या साहाय्याने आपण त्याला स्मॅश करून घेणार आहोत. वाटाणे आपण स्मॅश करताना त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं चवीपुरतं मीठ, एक टेबलस्पून धने पावडर आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या आपण इथं व्हिडिओमध्ये स्किप झालेला आहे, पण तुम्ही आव तुम्ही अवश्य ॲड करा त्याच्यात. आणि जे आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेले सेव होते दोन चमचे आपण इथं ॲड करून घेतलेला आहे आणि छोटे छोटे बॉल्स आपण त्या स्मॅश केलेल्या वाटाण्याचे आपण बनवून घेतलेले आहेत. आता आपण जो रवा शिजवून घेतला होता पाण्यामध्ये तो आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि हलका हाताने जसं आपण पीठ मळतो गव्हाचं त्याप्रमाणे आपण त्याला मळून घेऊ. थोडंसं तेल लावून आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. आपल्याला रवा झाकूनच ठेवायचा आहे, कारण त्याच्यामध्ये जो मॉइश्चर आहे ते तसंच राहील. जर आपण त्याच्यावर झाकण नाही लावला तर ते मॉइश्चर निघून जातं आणि रवा थोडंसं हार्ड होतं.
तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की रवा आपला व्यवस्थित आणि मऊ आणि लुसलुसीत असला पाहिजे. आता आपण ह्या रव्याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊ. ज्या प्रकारे आपण वाटाण्याचे बॉल्स बनवून घेतले होते त्याच्यापेक्षा थोडेसे मोठ्या आकाराचे आपल्याला बॉल्स बनवून घ्यायचे आहे. फॉर एक्झाम्पल मोठ्या लिंबू एवढे आपल्याला रव्याचे बॉल्स बनवायचे आणि छोट्या लिंबू एवढे आपल्याला वाटाण्याचे बॉल्स बनवायचे आहेत. आता हे बॉल्स जे आपण वाटाण्याचे बनवून घेतलेलं आहे, जो रवा आपण रव्याचे लाडू बनवले त्याच्यात एक एक करून स्टफिंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कसं स्टफिंग करून घेतोय. तसेच प्रकारे आपल्याला सगळे जे बॉल्स बनलेले आहेत ते आपल्याला रव्याच्या बॉल्समध्ये टाकून स्टफिंग करून घ्यायचं आहे आणि त्याला छानपैकी गोलाकारामध्ये मळून घ्यायचं हाताने आणि गोल गोल बॉल्स असे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे आपण आज ॲपे पॅनमध्ये याला फ्राय करून घेणार आहोत. आपण डीप फ्राय करत नाही आहे कारण आपल्याला जास्त ऑइली अवॉइड कर करणारे जे लोक आहेत ते जास्त ऑइली खात नाही, त्या लोकांसाठी हे खूप हेल्दी आणि खूप चांगली रेसिपी आहे. आता जोपर्यंत आपले बॉल्स तयार होत आहेत तोपर्यंत आपण एका ॲपे पात्रामध्ये थोडंसं तेल लावून गरम होण्यासाठी सोडून दिलं होतं. आता आपण हे जे बॉल्स तयार झालेले आहेत, जवळपास आपले पंधरा ते वीस बॉल्स तयार झालेले आहेत दीड वाटी जे आपले मटर होते त्याच्यामध्ये. आता एक एक करून आपण ॲपे पात्रामध्ये हे बॉल्स ठेवून त्याला व्यवस्थित खरपूस असं भाजून घेऊ. एक साईड भाजल्यानंतर आपल्याला ते दुसऱ्या साईडने परतून भाजून घ्यायचं आहे थोडंसं ऑइल लावून. तर पाहू शकता इथं आपण आता ॲपे पात्रामध्ये टाकून याला झाकण लावून चार ते पाच मिनिटासाठी आपण एका साईडने त्याला खरपूस असं भाजण्यासाठी सोडलेलं आहे. आणि जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपण आता थोडंसं वरती ऑइलनी ग्रीसिंग करून त्याला जे आपले ॲपे आहेत त्या ॲपेला आपण परतून घेऊ. म्हणजे दुसऱ्या साईडने आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथं मस्त गोल्डन कलर असा आलेला आहे छानपैकी आणि आपले ॲपे छानपैकी खरपूस असं भाजलेले आहेत एका साईडने. आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊ आणि त्याला छानपैकी भाजायला सोडून देऊ. ही रेसिपी एकदम कमी तेलामध्ये आणि व्यवस्थित असं चविष्ट चविष्ट जे व हिरवे वाटाणे आहेत त्याच्यापासून एकदम खरपूस असं ॲपे आपले तयार होतात. पाहू शकता इथं किती छान ॲपे आपले तयार झालेले आहेत. आपण मिनिमम तेलामध्ये हे बनवून घेतलेलं आहे. जे लोक तेल अवॉइड करतात किंवा ऑइली खात नाही त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे हे. पाहू शकता एकदम खरपूस असे हिरव्या वाटाण्याचे आप्पे तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून जरूर कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठली रेसिपी बघायची आहे ते पण आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.